नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. नवरात्र चालू झाले आहे आणि यामध्ये आज आपण उपवासाच्या दशमीचे पीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. याला उपवासाच्या भाजणीचे पीठ असेही म्हणतात. यापासून आपण उपवासाची दशमी, उपवासाचे थालीपीठ असे वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ बनवू शकतो. आता हे पीठ कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्र म्हटले की नऊ दिवस उपवास आणि उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे अशा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मागच्या वर्षी पण मी नवरात्रीमधील खूप साऱ्या रेसिपी पोस्ट केल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या पण जाऊन तुम्ही नक्की चेक करा. दशमी कशी बनवायची हे मी तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये सांगणार आहे. आज फक्त त्याच्यासाठी लागणारे पीठ जे आहे ना ते कसे तयार करायचे हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. दशमीचे पीठ बनवण्यासाठी भगर कोणत्या प्रकारची निवडायची? मार्केटमध्ये दोन प्रकारच्या भगर असतात, एक जराशी बारीक असते आणि दुसरी असते अशी जाडसर असते. तर आपल्याला जी जाडसर भगर असते ना तीच दशमीच्या पिठासाठी निवडायची आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये दोन कप भगर घेणार आहे. दोन कप म्हणजे इथे मी साधारण पाचशे ग्रॅम भगर घेतली आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि आपल्याला हे दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे काय होते ना, भगरीमध्ये जो कचरा असतो किंवा जे बारीक बारीक खडे असतात ना ते निघून जातात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे ना, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. भगरीमधील पूर्णपणे पाणी काढून घ्यायचे. आता इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यावरती गाळणी घ्यायची आणि या गाळणीमध्ये जी धुतलेली भगर आहे ना ती घालून घ्यायची आहे. यामुळे काय होते ना, भगरीमध्ये जे काही राहिलेले पाणी आहे ना ते पूर्णपणे निथळून खाली जाते. आपल्याला हे गाळणीमध्ये अशाच पद्धतीने वीस मिनिट साईडला ठेवून द्यायचे आहे. वीस मिनिट मी ही भगर निथळून घेतली आहे. आता काय करायचे, एक सुती कपडा घ्यायचा आणि तो उन्हामध्ये अंथरून घ्यायचा आणि त्यावरती ही भगर घालून अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायची आहे. भगर पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता भगर व्यवस्थित अशी वाळली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भगर वाळवून घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये चार मोठे चमचे साबुदाणा घालून घेऊ. चार चमचे साबुदाणा म्हणजे इथे साधारण मी शंभर ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचा आहे. खूप वेळ साबुदाणा नाही भाजायचा, फक्त तीन ते चार मिनिट हलकासा भाजून घ्यायचा आहे.
साबुदाणा भाजून झाला की तो पूर्णपणे थंड करायचा आणि नंतर वरईमध्ये घालून मिक्स करायचा. आता हे तुम्ही दोन्ही मिक्स करून गिरणीमधून पण दळून आणू शकता, पण इथे आज मी तुम्हाला मिक्सरमधून वाटून दाखवणार आहे. यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता यामध्ये भगर आणि साबुदाणा मिक्स केला आहे ना, तो घालून घेऊ. आता हे मिक्सरमधून दळत असताना अगदी बारीक असे दळून घ्यायचे, आपल्या भाकरीचे पीठ असते ना त्या पद्धतीने. जर थोडे पण हे जाडसर राहिले ना तर त्याची दशमी व्यवस्थित नाही होणार. यासाठी ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही गिरणीमधून हे आरामात दळून आणू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ बनवून ठेवले ना तर नऊ दिवसात तुम्हाला पाहिजे त्यावेळेस याची दशमी बनवून खाऊ शकता. हे पीठ पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. इथे मी अगदी बारीक असे पीठ दळून घेतले आहे. आता काय करायचे, एक ताट घ्यायचे आणि त्यावरती सुजीची चाळणी घ्यायची. सुजीची चाळणी म्हणजे अगदी बारीक छिद्राची जी चाळणी असते ना ती, आणि त्यामध्ये हे पीठ घालून चाळून घ्यायचे आहे. याच पद्धतीने मी राहिलेली पण वरई मिक्सरमधून वाटून घेणार आहे आणि ती पण चाळून घेणार आहे. मी मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये खूप साऱ्या रेसिपी पोस्ट केल्या आहेत, त्या तुम्ही नक्की जाऊन चेक करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा मी प्लेलिस्ट पण बनवले आहे, तिथे पण तुम्ही त्या रेसिपी पाहू शकता. अशा पद्धतीने इथे दशमीचे पीठ बनवून झालेले आहे. आता दशमी कशी बनवायची हे नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. मला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला like करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.